नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज केंद्रीय महाविद्यालयाच्या संदर्भामध्ये काही युवक व पालकांनी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी उपस्थित आहे. नेमके काय विषय आहे तो देखील आपण जाणून घ्या. सर, काय सांगणार? आज तुम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे, काय सांगणार?
केंद्रीय विद्यालय धुळे ही जी आहे ही आपले जिल्हाधिकारी साहेब जे तिथले चेअरमन आहेत, चेअरमन साहेबांच्या कानावर आम्ही हा विषय या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. या ठिकाणी जे केंद्रीय विद्यालय या ठिकाणी जे दोन सत्रामध्ये शाळा भरली पाहिजे ती तशी होत नाही. एका सत्रामध्ये सगळे विद्यार्थी येतात आणि एका सत्रात असल्यामुळे पाहिजे तेवढे कक्ष नाहीत, म्हणजे शाळेचे इयत्तेचे कक्ष नाहीत, त्याच्यामुळे अडचणी निर्माण होतात आणि या अडचणी निर्माण झाल्यामुळे मुलांना लायब्ररीत बसवलं जाते, प्रयोगशाळेत बसवलं जाते. मग त्याच्यामुळे जी संख्या जेवढी आहे तेवढे वर्ग नसल्यामुळे मुलांच्या त्या शिक्षणावर परिणाम होतोय. ते अत्यंत चुकीचं आहे. आधीच कोरोनाच्या पिरियडमध्ये मुलांचं शिक्षण मागे सरलेलं आहे, परंतु केंद्रीय विद्यालय जी आहे ही गुणवत्ताधारक आहे, त्यांचं गुणवत्ता असते, परंतु तिथे त्या पद्धतीचं शिक्षण त्या ठिकाणी थोड्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. शिक्षण चांगलंच मिळतं, तो काही विषय नाही, परंतु त्या ठिकाणी काही कायमस्वरूपी स्थायी शिक्षक असणं गरजेचं आहे. स्थायी शिक्षक फार कमी आहेत. स्थायी शिक्षकांची तिथे पूर्तता व्हावी. तिथे येण्या जाण्याचा रस्ता जो आहे तो अत्यंत खराब आहे. पावसाळ्यात मुलं सायकलवरून पडतात अक्षरशः. त्या ठिकाणी रस्त्यांचीही समस्या आहे. मध्ये टॉयलेट बाथरूम हे स्वच्छ झाले पाहिजे असे काही विद्यार्थ्यांची कंप्लेंट आहेत. अशा अनेक अडचणी आहेत. क्रीडा साहित्य मिळालं पाहिजे मुलांना, त्याच्यावर भर दिला गेला पाहिजे. तोही ते त्या ठिकाणी निर्देश आला येत नाही सध्याच्या काळात. तर ह्या सगळ्या अनेक समस्या आहेत. त्याच्यासाठी PTM जे पालक वर्गाचा संवाद झाला पाहिजे, शिक्षक आणि पालकांचा, तो पालक संवाद तिथे होत नाही, ती बैठक होत नाही. त्याच्यासाठी सर्व पालकांचा रोष होता. त्या रोषाच्या अनुषंगाने आम्ही आज केंद्रीय विद्यालयाचे चेअरमन आदरणीय जिल्हाधिकारी सौ भाग्यश्री विस्पुते साहेब यांना आम्ही ते निवेदन सादर केलेलं आहे.
बरं, काय सांगणार, किती विद्यार्थी असेल त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये एकूण?
शाळेमध्ये 1001 विद्यार्थी.
1001 विद्यार्थी आहेत. रेग्युलर टीचर येत नाही. 15-15 दिवस टीचर जर अबसेंट राहिले तर त्याच्या जागेवर दुसरे टीचर येत नाही.
रेग्युलर टीचर येत नाही, 15-15 दिवस येत नाही, असं देखील यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि जिल्हाधिकारी यांच्या अंडरमध्ये असलेली जी शासकीय शाळा आहे त्याच्यामध्ये मुलं जास्त येतात, त्यांना बसण्याची देखील सुविधा नाही. दोन क्षेत्रामध्ये जी शाळा भरत असते ती एकच क्षेत्रामध्ये भरते, त्यामुळे मुलांना अडचण देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत आहे. या संदर्भात संपूर्ण पालकांनी या ठिकाणी आंदोलन करून त्यांना न्याय मिळावा आणि ती शाळा एका क्षेत्रामध्ये नाही तर दोन क्षेत्रामध्ये भरावा, अशी देखील यावेळेस त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले. कॅमेरामॅन निलेश दोले, जनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.